संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सामाजिक कार्याच्या जोरावर नावलौकिक मिळवलेल्या डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्षापासून शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात येते. डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद दादा चोरघे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते विरेन चोरघे डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून भिवंडी तालुक्यामध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि त्या अनुषंगातून डी वाय फाउंडेशनने नुकताच दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या दाखले वाटप शिबिराला संपूर्ण आमने लोणार परिसरातील अनेक शेकडोंच्या संख्येने विद्यार्थ्यांनी आपला प्रतिसाद दिला होता आणि त्या अनुषंगाने डी वाय फाउंडेशनच्या महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शासकीय दाखले वाटप शिबिराचा वाटप समारंभ महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे कमिटीचे सरचिटणीस कुमार वीरेन दयानंद चोरघे यांच्या हस्ते करण्यात आले. जवळपास दीडशे पहिल्या टप्प्यामध्ये नागरिकांना, विद्यार्थ्यांना दाखल्यांचे वाटप करण्यात आले. आगामी काळामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये उर्वरित विद्यार्थ्यांना व नागरिकांना दाखल्यांचे वाटप केले जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे कमिटीचे सरचिटणीस कुमार वीरेन चोरघे यांनी दिली आहे. या संपूर्ण दाखले वाटप शिबिराला डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पाटील व फाउंडेशनचे सर्व सहकारी यांनी विशेष अशी मेहनत घेतली आहे. स्थानिक नागरिकांना दाखले वाटप शिबिराचा लाभ मिळाल्याने स्थानिकांनी देखील डी वाय फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले आहे व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत. या संपूर्ण दाखले वाटप शिबिरासंदर्भात अधिक माहिती देताना पाहूया काय म्हणाले महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस कुमार वीरेन दयानंद चोरघे.
अठ्ठावीस मे चा एक गेल्या चार पाच दिवसापूर्वी आपण हा शासकीय दाखल्यांचा शिबिर डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून ठेवला होता. गेले अनेक वर्ष म्हणजे चौदा पंधरा वर्ष झाले आपण हे असे छोटे मोठे कार्यक्रम असेल, छोटा असो किंवा मोठा असो, असे आपण कार्यक्रम डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून करत असतो. अठ्ठावीस मे रोजी हा कार्यक्रम ठेवला होता आणि आज त्या शासकीय दाखल्यांचा पहिल्या टप्प्याने आपण हा वितरण सोहळा आज पार पाडत आहोत. आपण चार प्रकारचे दाखले दिलेले आहेत. एक उत्पन्न दाखला एक वर्षासाठी, एक उत्पन्न दाखला नॉन क्रिमिलियर हा तीन वर्षासाठी आपण दिलेला आहे, एक राष्ट्रीयत्वाचा दाखला आहे, एक ज्येष्ठ नागरिक दाखला आहे. असे आपण चार प्रकारचे दाखले या ठिकाणी दिलेले आहेत आणि शेकडो विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी या शासकीय दाखल्यांच्या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. दीडशे दाखले आज आम्ही या ठिकाणी वाटप केलेले आहेत. बाकी जे येणारे दाखले आहेत ते एक दोन दिवसांनी येतील आणि ते आपण दोन दिवसामध्ये परत एकदा पुन्हा एकदा एक कार्यक्रम ठेवून त्या ठिकाणी वाटप करण्यात येईल. खास करून तहसीलदार असतील, मंडलाधिकारी असतील किंवा विभागीय अधिकारी असतील, यांचा आम्हाला नेहमीच प्रत्येक वर्षी असो आणि या वर्षी देखील आम्हाला यांचा एक मोलाचा सहकार्य लाभलेला आहे. त्याचबरोबर माझे डी वाय फाउंडेशनची टीम आहे, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, खजिनदार, सर्व सहकारी, सर्व सदस्य या सगळ्यांचा मला प्रत्येक वर्षी सहकार्य असतो आणि या वर्षी देखील सहकार्य आहे. ग्रामीण भागातील लोकांसाठी एक आधार हो याकरिता आपण डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हे कार्यक्रम करत आहोत आणि गेले अनेक वर्ष हे करत आलेलो आहोत आणि पुढे देखील आपण करणार आहोत.